आणि या ठिकाणी मतदार प्रशांत ठाकरे यांनी सांगितलेलं आहे की कन्फ्युजन आहे, म्हणजे कुठेतरी चलबिचलत आहे. तिन्ही उमेदवार बलदंड आहेत, तिन्ही उमेदवार सामदाम दंडभेदाने मजबूत आहेत, तिन्ही उमेदवार चांगले सुशिक्षित आहेत आणि तिन्ही उमेदवारांचा जनसंपर्क चांगला आहे.
मजबूत आहे.
थोडक्यात तुम्हाला असंच म्हणायचं होतं का?
हा, असंच म्हणायचं होतं. तिन्ही उमेदवारांना म्हणजे एकदम काटे की टक्कर.
काटे की टक्कर या ठिकाणी मात्र पाहायला मिळेल. म्हणजे अजूनही भिवंडी लोकसभेमध्ये संभ्रम आहे की हवा कुणाचीच नाहीये.
हा,
लोक अजून विचार करतायत का?
लोक खूप विचार करतात. आज एक मी फक्त असं उदाहरण देतो. आज एकाने सांगितलं निलेश सांबरेला वोटिंग करेन, तर दुसऱ्या दिवशी तोच उमेदवार सांगतो मी बाले मामाला करेन आणि मतदार सांगतो, आणि तिसऱ्या दिवशी तोच मतदार सांगतो मी कपिल पाटील साहेबांना करेन.
मतदार सांगतो. म्हणजे नक्कीच आज बोलणारे कपिल पाटील मतदान करू, उद्या बालेमामाला म्हणतात, परवा पुन्हा तेच मतदार म्हणतात की निलेश सांबरेला करू, पुन्हा ते म्हणतात कपिल पाटलांना करू.
म्हणजे असं
म्हणजे या तीन नावांमध्ये चर्चा अजूनही मतदारांमध्ये, मनामध्ये, बुद्धीमध्ये संभ्रम निर्माण होत आहे की नक्की मत द्यावं कुणाला. आपण मतदान आतापर्यंत केलेलं आहे, यावेळेस पुढे कोणाला करणार, आपलं मत कुणाला?
माझं मत तर गुपित असेल, पण आतापर्यंत मी ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, पंचायत समिती, आमदार, खासदार ज्यांना ज्यांना मतदान केलेले ते सर्व निवडून आलेले आहेत.
क्या बात आहे. म्हणजे प्रशांत ठाकरे लकी आहेत. म्हणजे येणाऱ्या निवडणुकीमध्ये लोकसभा भिवंडीमध्ये जो खासदार निवडून येईल त्याला मत प्रशांत ठाकरेचा असेल.
हा, माझं मत अजूनपर्यंत कोणतंही एकही मत अजूनपर्यंत वाया गेलेलं नाहीये, त्याचा मला खूप अभिमान वाटतो.
म्हणजे तुम्ही जेव्हा जेव्हा मतदान केलं, अगदी ग्रामपंचायत पासून आमदारकीपर्यंत, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि लोकसभेपर्यंत सगळं मतदान केलं, ते निवडून आले.
हा, हो, नक्कीच सर्व निवडून आले आतापर्यंत. सरपंच एकही मत माझं वाया गेलेलं नाही.
एकही मतदान वाया गेलेलं नाही. एकही मतदान वाया न जाणारे हे मतदार आहेत. खळबळजनक बातमी आहे. म्हणजे त्यांचं आतापर्यंत ग्रामपंचायत इलेक्शन, पंचायत समिती इलेक्शन, जिल्हा परिषद इलेक्शन, आमदारकी भिवंडी ग्रामीण आणि लोकसभा भिवंडी एकही मतदान त्यांचं वाया गेले नाहीये. म्हणजे मागचं मतदान त्यांनी कपिल पाटलांना केलं असेल यात काही शंका नाहीये, कारण तुमचं एकही मत वाया गेलेलं नाही.
हा, बरोबर. आणि
मागच्या लोकसभेला तुम्ही कपिल पाटील मतदान केलं निश्चित,
एक निश्चित, एकदम निश्चित. आणि मला एक अजून सांगावं वाटतं, ही तिरंगी लढतच होणार आहे, पण याच्यामध्ये जो पण मतदार निवडून येईल तो 1000 ते 5000 ह्या दरम्यानच निवडून यायला पाहिजे अशी माझी इच्छा आहे.
तरच लोकांच्या मताची व्हॅल्यू आहे,
जेणेकरून ते जे 5000 निवडून येतील त्याच्यानंतर त्यांना जाणीव राहील प्रत्येक गावामध्ये येऊन समाजकार्य करण्याची.
जाणीव राहील. प्रशांत ठाकरे सुशिक्षित अभियंता, इंजिनियर झालेल्या, एमटेक शिकलेल्या एक डोंगस्ते गावातील प्रशांत ठाकरे या तरुणांनी आपलं मत जाणलंय की येणाऱ्या निवडणुकीमध्ये येणारी खूप सुरसता आहे. 5 ते 10 हजारामध्ये कुठलाही उमेदवार निवडून यायला पाहिजे, यायला हवा. यासाठी मतदारांना म्हणतात की आपलं मत योग्य उमेदवारालाच द्या, जेणेकरून 5 ते 10 हजाराच्या फरकानं जर आघाडी फक्त मिळाली 5,000 लाखाची न मिळता, उमेदवार तर लाखाच्या बाता करतायत, 1.5 लाख, 2 लाख, 2.5 लाखाच्या बात करतायत निवडून येऊ.
नाही, हा. हे फक्त हे माझं मत आहे असं हा.
परंतु हे काय, हे तुमचं मत आहे.
जेणेकरून ते जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहेत की मतदारांनी जागरूक राहिलं पाहिजे. कमी मतांनी जर निवडून आले, कमी मतांनी जर पडले तर मतदाराच्या प्रश्नांची जाणीव ही मात्र त्या उमेदवाराला येईल, हेच आपल्याला म्हणायचं आहे.
हा, हेच म्हणायचंय. जेणेकरून म्हणजे तो जो उमेदवार निवडून येईल तो पुन्हा पुढच्या वेळेस जेव्हा निवडणूक असेल तेव्हा हा त्यावेळेस तो जनसंपर्क अजून वाढवेल.
कामे करेल, वाढवेल. तर नक्कीच या ठिकाणी आपण मत जाणलं प्रशांत ठाकरे इंजिनियर अभियंता या भिवंडी लोकसभा क्षेत्रातील डोंगस्ते गावातील मतदाराचं. असे प्रत्येक मतदारामध्ये काय संभ्रम आहेत, काय काही काहींचं मत जाणून घेऊया. पाहत राहा, ऐकत राहा मशाल न्यूज नेटवर्क, वाडा पालघर. मी पत्रकार कॅमेरामन भोईरसह सूरज पाटील.